जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय खेकडी धराय, म्हणजे माझ्याबरोबर माझा मित्र आहे रोकडे म्हणून, त्यांनी बॅटरी पकडले बघा. तर आम्ही दोघं आज आलोय वाड्याला खेकडी धराय. तर बघू आज कावड्या खेकडी मिळता. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग मित्रांनो, हे बघा इथून आपल्याला खाली उतरायचं आहे बरं का. हां, इथून वाट आहे वाड्यात उतराय, तर इथून आपण उतरणार आहे आणि मग इथून पाण्यातून वर जाणार.
पाणी का जास्त?
जास्त नाही, अहो गुडघ्या एवढं फक्त नाही म्हणून थोडंसं दोन जागी असन गुडघ्या एवढं, तिथून जाऊ व्यवस्थित. हे बघा मित्रांनो, आला वडा आणि आता हे वड्यातून आपल्याला जायचं आहे इकडं वरती. तर मग चला आता हे पिल्लू हेरा, ह्या पिल्लू खेकडीचा पिल्लू हेरा, पण लयच बारीक आहे. मित्रांनो, भोनीचा टाइम आहे तर आपण घेणार आहे याला बरं का, नाहीतर असं नको व्हायला पहिला खेकड दिला सोडून. जाऊ नको ना बाई. मित्रांनो, ही जरा बरी आहे, आवडी काय मोठी नाही पण बरी आहे, तर घ्यावी नाही. तुम्हाला सांगतो जर
काय झालं?
घेतली का शूटिंग?
हां.
मित्रांनो, लय टायमानंतर मिळाला बरं का, ते काय आवडा मोठा नाही. खेकड दाखव, खेकड. ओके.
चांगलं निभार आहे हो. अशी खेकडं लागत आहेत खरं. हा.
मोठे आहे शिंगट.
मित्रांनो बघा, आज आपल्याला ह्या आवड्या खेकडी मिळाल्या. लय नाही मिळाल्या, पण एक एक कालवणाचा काम चांगला झालाय.
झालं.
याच्यामध्ये पहिल्यांदाच आहे ना बारकांड्यात पकडलेल्या आपण खेकडी ह्या अशा, तुम्ही तर बघितलंय, बारकांड्यात पकडल्या आणि नंतर मग ह्या एक दोन जराशी मिळाल्या बऱ्या आणि सगळ्यात शेवटला ही मोठी मिळाली. बिळाव असल्यामुळे आहे ना तिची शूटिंग काही केली नाही, पटकन लगेच पकडली. ही लय जबर आहे खेकड.
आणि एक शिंगटा पण लय जबर.
हा, त्याचा शिंगडा बघा.
बघ.
हा मोठा खेकड आहे, पण त्या मोबाईल मध्ये तुम्हाला एवढा मोठा वाटत नसेल. इकडून हा त्याचा मोठा शिंगडा.
आणि हे त्याचंच ना एक बरं.
आणि हा एक, हा बारीक आहे, पण हा जर शिंगडा मोडला नसता ना तर लय जबार दिसला असता खेका.
जाऊ दे. मोठं दिसलं असतं तर. हे नाही मोठं ना.
हे असं शिंगडा लावला असता ना लय मोठा खेकड दिसला असता असा.
आणि मी आता हे साफ करायला लागले.
ध्रुवा साफ करीत जराशी खेकडी. इकडे बघ ध्रुवा, इकडे बघ ध्रुवा.
तिथे लय घाण आहे. लय घाण आहे तिथे.
हा लय लय घाण आहे सांगतो, जरा साफ करू लागतो मग. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.
जय जोहार.